चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. तर हे आहे हुलग्याचं पीठ. हे दोन तीन वाट्या पीठ आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. इकडे हा लसूण आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि हे जिरं टाकायचं एक चमचा आणि लाल मिर्च पावडर एक चमचा हे. आणि आता हे वाटून घ्यायचं. आणि हे पहा, हे अशा पद्धतीने वाटून घेतले. आता ह्याच्यामध्ये हलवायचं. आणि हे ना चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं हे असं. कोणी कोणी याच्यामध्ये शेंगदाणे पण वाटून घालतात, पण ते टेस्ट वेगळी लागते. आणि ही जे बनवतो ना ते सेम हुलग्याची टेस्ट लागते, त्याच्यामुळं ही पद्धती एकदम छान आहे. करून पहा, एकदम छान होतात. हे असं सेम चपातीच्या पिठावाने मळून घ्यायचं. कोण कोण किती खूप घट्ट मळतात, एवढं घट्ट नाही मळलं तर होतं. शिजायला अगदी सोपं. जसं जसं लागेल तसं तसं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. सेम चपातीचं पीठ आपण मळतो ना, सेम तसंच आहे, काहीच बदल नाही.
आणि याला आहे ना दहा मिनटं भिजत ठेवायचं. आता हे पहा असा उंडा झालाय, त्याला आता ह्याच्यामध्ये झाकून ठेवायचा, असं दहा मिनटं झाकून ठेवायचा आणि मग बनवायचे. आता हे पहा झाले दहा मिनटं आणि हे असं एकदम मऊ झालं. आणि आता इकडे आहे ना हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे पाणी उकळलं ना मग याच्यामध्ये द्यायचं सोडून, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ याच्यामध्ये पण टाकायचं. आणि हे आता याचे मी दाखवते कशा पद्धतीत बनवून घ्यायचं ते. आता हे पहा, हे अशी बनवली आणि हे अशी करून घेतलेली आहेत मी याच्यावर लादीवर. आणि आता हे असे ठेवायचे, हे असे बनवून घ्यायचे. हे पहा असे बनवून घ्यायचे. आणि इकडं आता पाणी आलेलं आहे उकळी पाण्याला, आणि त्याच्यामध्ये ना तेल आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे आता हे असं घ्यायचं टाकून एक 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 उकळत्या पाण्यामध्येच टाकायचं, नाही तर ते हे होऊन जाईल, काय म्हणतात त्याला, फुटून जातील. थंड पाण्यात टाकले का फुटून जातील. मग हे असे टाकायचे. पूर्वीच्या बाया पाट्यावर बनवत होत्या. पाट्या म्हणजे लाकडी पाटा असतो, लाकडी फळी म्हणतात. कोण कोण हातावर पण बनवतात जागी, पण हे मी हातावर नाही बनवलं, असंच बनवलं. हे अशा टाकून द्यायच्या. हे असेच एक एक सोडावी लागते, नाही तर मग ते फुटायची भीती. गरम पाण्यात द्यायच्या टाकून.
हे शेंगोळे भाताबरोबर किंवा असे पण खायला एकदम छान लागतात. कोणी कोणी असं पण खातात. अजून एवढं पीठ आहे, ह्याचे बनवून घ्यायचे. एकदम पटापट होते ना अशी हे. ह्या अशा अशा आहे ना बनवायच्या, पटकन होतात. एकदम सोपी पद्धत बनवायची.
आणि याच्यामध्ये ताटात पाणी ठेवून आहे ना, गरम पाणीच याच्यामध्ये ओतायचं, थंड पाणी नाही ओतायचं. थंड पाणी ओतलं ना तर चव जाते. आणि उतू जाऊन द्यायचं नाही. उतू गेलं ना तर मग चव जाते, त्याच्यामुळं उतू जाऊन नाही द्यायचं. हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता ह्याला बघा पाणी कमी पडलेलं, ताटामध्ये पाणी ठेवावं लागेल. हे असं बघा पाणी कमी पडलंय. आता ह्या ताटामध्ये गरम करायला पाणी ठेवायचं, याच्यावर गरम होतं आपोआप. थंड पाणी घालायचं नाही, नाही तर चव जाते. आणि हे उरलेलं पीठ आहे ना, तसं पाणी घालून खलून घ्यायचं आणि नंतर टाकायचं एंडिंगला. आता हे पायाला चांगली उकळी आलेली आहे आणि याच्या दोन तीन शिट्ट्या गेल्या मी कुकरमध्ये, पण ते उतू जाऊ नये म्हणून त्याची काळजी घ्यायची. आणि हे पाणी आहे आता पिठाचं हे, तर त्याच्यामध्ये ना असं चांगलं खलून याच्यामध्ये ओतायचं.
दिवसभर बाहेरच खाल्लंय. इथे पण एवढा सोडा एवढा सोडा ना पिवला की असं पॅक पॅक झालंय. आ नवरत्न ते शुभमला नाही आवडत. त्या भाज्या ना सगळ्या अशा हिरव्या हिरव्या असतात. आणि ना याला म्हणजे असं एका साईडला नवरत्न त्याला म्हणजे असं पनीरची भाजी जरी घेतली ना तर हिरव्या फ्लेवर येतो आणि याला ना रेड फ्लेवर आवडतो.
आता याला आहे ना हे अशी उकळी येते.
म्हणजे अशी ज्या बायकांना याचा इम्पॉर्टन्स आहे ना तशाच पाहिजे होत्या.
कलर बघा किती छान येतोय.
म्हणजे माझ्या पप्पांनी स्ट्रिक्ट सांगितलेलं, अशा ज्या एकदम आलतू फालतू किंवा अशा मॉडर्न पार्टी वेअर ज्या बायका असतात ना, इन्व्हाइट करायचं ज्यांना ह्या विधीचं महत्व.
पंधरा मिनटं उकळून द्यायचं आणि हे असं मस्तपैकी.
नाही, तिचं नाही ग, तिचं वेगळंच आहे. तर म्हणून मी म्हंटल की म्हणजे तुझे वयस्कर काका काकींचं थोडं हे आहे म्हणून मग मी म्हटलं की तुझी बहीण कशी आहे, डिसिप्लिन आहे, म्हणजे असं संस्कार बोलतात ना घरातले, असं अ, गोष्टींचा इम्पॉर्टन्स आहे.
हे पहा, मी तुम्हाला दाखवते कशा झाल्या ते. हे पहा किती छान झालेत बघा हे शेंगोळे.
म्हणून मग मी म्हंटल की याला पाहिजे.
आणि ह्याच्यामध्ये ना गरम पाणीच ओतायचं शिजायला, थंड पाणी अजिबात नाही ओतायचं.
ऑलरेडी साऊथ इंडियन. मग आमच्या तिथे ते बोलत होत्या आणि मग मला कशी साऊथ होतं.
कसे छान दिसत आहेत बघा.
अगं ती आहे ना, मला असं वाटतंय बोलली का तुला? बघा, खरं सांग, तुला माहित, तुला शपथ आहे. मला असं वाटतं की
छानपैकी उकळी येऊन द्यायची
माझी काकी, तर मग मला असं वाटतं की तिने ना त्यांना
आणि हे असे होतात, असे शिजून द्यायचे चांगले.
असं माझा अंदाज आहे. तर मग मी म्हटलं
तरी हे असे झालेले आहेत शेंगोळे. त्याच्यावरतून अशी कोथिंबीर टाकायची.
हा.